नमस्कार, Vaidik Vishwa या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत.
साधना, साधक आणि दिव्यानुभूती भाग 35. उच्च सांस्कृतिक मानवी देहधारणा संयमी संस्कारपूर्ण जीवनाशिवाय शक्य झालेली नाही. तोच संयमी व सांस्कृतिक वारसा पुढे चालवून आपल्याला मानवी जीवन अधिक सुसंपन्न, चिरकाली बनवायचे आहे. परंतु उत्क्रांतीच्या धीम्या चालीने चालल्यास जीवांना अधिक काल लागतो. त्याऐवजी जीवात्म्याने आपल्या बुद्धीचा उपयोग करून ते सुसंस्कार अधिक वेगाने केल्यास जीवांची उन्नती अधिक लवकर होईल. असला बुद्धिनिष्ठ संस्कार ग्रहणाचा प्रयत्न म्हणजे अध्यात्म होय. पूर्वी मानवाला पृथ्वीच्या एका टोकावरून दुसऱ्या टोकास जाण्यास अगणित काल लागत असे. शिवाय समुद्र आडवे येऊन त्याचा पुढचा प्रवास अशक्य होत असे. मानवाने जहाजांचा शोध लावला आणि त्याचा समुद्रप्रवास सुरू झाला. पुढे आगगाड्यांचा शोध लावला. त्यानेही संतुष्ट न राहता मानवाने विमानांचा शोध लावून आता तो जगाची परिक्रमा अवघ्या 10 तासात करू शकतो. उच्च संस्कार ग्रहणाचे हे फल आहे. तद्वत उत्क्रांतीच्या धीम्या चालीला अधिक वेगवान करून ज्याला स्वतःची उन्नत उत्क्रांत अवस्था लवकर गाठायची आहे त्याला अध्यात्माची कास धरल्याशिवाय गत्यंतर नाही. भक्तिमार्ग. आपण झोपलो असताना आपले मनसुद्धा शरीरासह झोपत असते. त्यामुळे झोपेच्या कालात आपल्या अवतीभोवती काय घडत असते याचे आपल्याला स्मरण नसते. मुक्त महापुरुषांचे चित्त सदा आत्मानंदातच रमले असल्यामुळे इतर अवांतर घटनाक्रमात वा कर्मात ते गुंतलेले नसतात. त्यामुळे त्यांचा जीवनव्यवहार स्मृतीशिवाय, इच्छेशिवाय चालू असतो. तुकाराम महाराज या अवस्थेचे वर्णन करतात, प्रारब्ध क्रियमाण भक्ता संचित नाही जाण, निर्वाणी गोविंद ऐसे मागे पुढे, जळो नेदी पांग देवराय. अशी त्यांची कर्मातीत असाधारण अवस्था असते. पण हे सर्वांनाच जमत नाही. म्हणून सर्वसामान्यांकरिता विभिन्न उपासनामार्ग व साधनामार्ग सांगितले आहेत. कर्मे करायची पण सावधपणे व आध्यात्मिक जीवनाला उपकारक अशीच करायची. त्यामुळे कर्माचे बंधन क्षेत्र बरेच कमी होते. ते बंधन चांगल्या उपकारक व कर्मापुरतेच उरते. अशी शिस्त लागल्यास लाकडावर ठेवलेले लोखंड जसे तरंगते तद्वत सत्कर्माच्या अनुषंगाने कर्माचा भार कमी होतो, तरंगू लागतो. भक्तिपंथात एकच साधना आणि ती म्हणजे संकीर्तन, समर्पण, संतसंग. मन मनात राहू द्यायचेच नाही. सर्व परमेश्वराला समर्पण करायचे. मनामुळेच कर्माची जाणीव होत असते. ते मनच परमेश्वराला दिल्यामुळे आता कर्माचा धनी कोण? आता कर्मच नाही. इतरांच्या नावे बँकेत जमा केलेले धन आपले नसते, तद्वत परमेश्वराला अर्पण केलेले कर्म भक्ताचे नसते. योगमार्ग.
प्रयत्नांचा शास्त्रशुद्ध मार्ग म्हणजे योग होय. या मार्गात कर्माचे पद्धतशीर शास्त्र असते, आत्मनिरीक्षण असते आणि भव्य दिव्य अनुभवांची लयलूट असते. चित्ताची विलक्षण एकाग्रता साधल्याने साधकाच्या संकल्पकर्मात महान शक्ती येत असते. भक्त अर्पण करीत असतो तर योगी विश्वातील सर्व शक्ती आपल्या ठिकाणी केंद्रित करत असतो. अखिल विश्वाची शक्ती तो क्रमाक्रमाने कर्षित करीत असतो. म्हणून योग्याला वेदव्यास भगवान श्रीकृष्ण म्हणतात. भगवान श्रीकृष्णांचे दिव्य चरित्र विश्वासाठी आदर्श तर आहेच, त्यासोबत विशाल, अगम्य, सहजासहजी न कळणारे असे गूढ आहे. त्यांना समजून घेण्यासाठी आपले पूर्ण अस्तित्व त्यांच्यामध्ये लीन करावे लागते. त्यांच्या जीवनातील प्रत्येक घटनेमध्ये योगसाधनेचे अद्भुत रहस्य दडलेले आहे. योगी सहजासहजी होत नसतो. प्रथम त्याला गोपाळ व्हावे लागते. गो म्हणजे इंद्रिय. गोस्वामी इंद्रियांचे स्वामी तुलसीदास म्हणून त्यांना गोस्वामी तुलसीदास म्हणत असत. आणि पाल म्हणजे पालन करणारा. जो योगी इंद्रियांना विनाकारण त्रास देत नाही किंवा त्याचे लाडही करीत नाही. आपल्या उद्धाराकरिता साधक इंद्रियांना विशिष्ट अनुशासनात लावून त्याद्वारे अनंत शक्ती वर्धित करीत असतो. आणि असला गोवर्धन लीलेने उचलणाऱ्या योग्यास वेदव्यास
भगवान श्री गोपाळ कृष्ण असे म्हणतात.
या शक्तिकर्षण मार्गातील साधकांना अष्टांग योगाची साधना करावी लागते. म्हणून भगवान गोपाळकृष्ण आठवे. अष्टमीचे व त्यांच्या शक्तिरूप पत्नीसुद्धा आठच मानले आहेत. योग मार्गातील साधकाची प्रथम 7 साधना अपत्ये मारल्या गेल्याशिवाय आठवा कृष्ण जन्माला येऊ शकत नाही. मागील साधना अनुभव ओलांडून त्यावरील साधना अवस्थेत जाणे म्हणजे मागील अपत्ये मरणेच होय. योगेश्वर गोपाळकृष्ण. भगवान श्रीकृष्णांच्या पूर्वीची 7 अपत्ये कंसाद्वारे मारली गेली आणि त्यामुळेच आठवे भगवान श्रीकृष्ण वाचले, अशी कृष्णजन्माची कथा व्यासांनी आपल्या बहारदार पद्धतीने सांगितलेली आहे. कृष्णापूर्वी मारली गेलेली त्याची बहीण होती असे भागवतात वर्णन आहे. भगवान श्रीकृष्णाची अगोदरची भावंडे कोणती? तर यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, ध्यान, धारणा आणि समाधी ही ती वसुदेव देवकीची 8 अपत्ये होत. कृष्ण कोण? श्रेष्ठ समाधी अवस्था. श्रेष्ठ योगी सदा समाधी अवस्थेत असतात. संस्कृतमध्ये समाधी पुल्लिंगी शब्द असल्यामुळे आठवा समाधी शब्द योगेश्वर गोपाळकृष्णच होत. समाधीच्या अगोदर धारणा आहे. धारणा स्त्रीलिंगी शब्द असल्यामुळे कृष्णा अगोदर धारणारूप कृष्णबहीण कंसाद्वारे मारली गेली. धारणा अवस्था संपल्याखेरीज आठवा समाधीरूप योगेश्वर कृष्ण कसा अवतारणार? गोपाळकृष्ण आठवे कसे याचे व्यास रहस्य आम्हाला कळण्यास आता अवघड वाटू नये. समाधीत असणाऱ्या योग्याचे चित्त विश्वात्मक झाल्यामुळे विश्वाच्या कानाकोपऱ्यातील अतिंद्रिय शक्ती तो कर्षण करीत असतो.
कर्षती इति कृष्णः अशी कृष्ण शब्दाची परिभाषा आहे. दिव्य शक्ती सतत कर्षण करणारा तो कृष्ण होय. भगवान श्रीकृष्णाचे पिता वसुदेव तर माता देवकी आहे. योग मार्गाला लागणारा जीवात्मा सदा देवत्वात वसत असल्यामुळे असल्या साधकाचा पिता वसुदेव असणार नाही काय? त्या देववृत्तीद्वारे साधक आपल्या सर्व क्रिया व साधना करीत असल्यामुळे साधकाच्या सर्व वृत्ती देवत्व उत्पन्न करणाऱ्या म्हणजे देवकीरूप असतात. असे हे कृष्णाचे दिव्य माता-पिता आहेत. आता जन्म झाल्याबरोबर मध्यरात्री श्रीकृष्णाला एका टोपलीत घालून यमुना पार करून नंदाघरी का नेले? या दुसऱ्या घरी कृष्णाचे नव माता-पिता नंद आणि यशोदा दाखवले गेले आहेत. नंदाला आ विशेषण लावल्यास आनंद शब्द तयार होतो. आनंदाचा सर्व आशय नंद शब्दात आहे. आनंदाकरिता बाह्य अवस्थेची आवश्यकताच नसते, तर नंद अवस्था साधकाच्या चित्ताची स्वयंभू अवस्था आहे. असल्या नंद अवस्थेचा परिणाम योग्याच्या जीवनात आध्यात्मिक यश प्राप्त करणारा असणारच. म्हणून श्रीकृष्णाचे योगमार्गात प्रविष्ट झाल्यानंतर माता-पिता नंद यशोदा आहेत. स्वयंस्फूर्त आनंद म्हणजे नंद, तर यश देणारी साधना अवस्था ती यशोदा होय.
भारतातील प्राचीन योग साधनेच्या प्रसारासाठी या चॅनलची निर्मिती करण्यात आलेली आहे. माहिती आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करा. पुन्हा भेटूया पुढील भागात. धन्यवाद.